कराडमध्ये आज शास्त्रज्ञांची एक गाडी अशी अवतरले ज्यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट बघायला मिळतील, अंतराळात काय चालतंय याची माहिती मिळेल. आज कराडमध्ये आलेली ही गाडी आहे, यामध्ये सगळी माहिती जी आहे ती शास्त्रज्ञांसंदर्भात आहे. आपल्या इस्रोमध्ये काय घडतं या सर्वाची माहिती या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. या गाडीमध्ये काही स्वयंसेवक आहेत जे या ठिकाणी या सर्व बसमध्ये कोणकोणती साधनं या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत, कोणकोणते शास्त्रज्ञांनी काम केले, कोणकोणत्या ज्या इन्स्ट्रुमेंट आहेत त्यावरती काय काय माहिती आहे हे या विद्यार्थ्यांनी सांगा. नक्की हे जे आता इथं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा बोर्ड दिसतोय त्यामध्ये तुम्ही हे काही प्रतिकृती तयार केल्या, काय आहे नेमकं?
It is a GSLV MK3, it is a GSLV, it is a PSLV, and that is a ASLV, and last is SLV. SLV launched in first time in India in 1980 under guidance of Dr. APJ Abdul Kalam. Okay. PSLV and GSLV both are very popular satellites. Okay. PSLV launched 104 satellites in a one mission. That is very brilliant thing for us. GSLV launched in successfully in 2001 and GSLV MK3 launched successfully in 2017. We feel proud on our APJ Abdul Kalam. He is very brilliant person. Thank you.
अशा प्रकारची माहिती जी आपले शास्त्रज्ञ होते डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याबद्दल जी माहिती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितली. अजूनही काही स्वयंसेवक आहेत, नक्की काय आहे हे, काय माहिती देशील?
हे आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा येथे असलेलं सतीश धवन स्पेस सेंटर आहे का नाही, तिथील हे दोन लॉन्च पॅड आहेत. हे फर्स्ट लॉन्च पॅड आहे, हे सेकंड लॉन्च पॅड आहे. फर्स्ट लॉन्च पॅड हे 1993 पासून कार्यरत आहे. 1993 मध्ये पहिल्यांदा PSLV चं उड्डाण इथून करण्यात आलं. त्यावेळेस व्हेकल्स तिथपर्यंत पोहोचवणं त्यासाठी विकसित अशी वाहतुकीची साधने नव्हती. त्यावेळेस हे का नाही डॉक्टर APJ Abdul Kalam, Satish Dhawan यांचे सारखे शास्त्रज्ञांनी बैलगाडीचा यूज केला होता आणि त्यानंतर तिथे व्हेकल्स पोहोचवून नंतर त्याचं उड्डाण करण्यात आलं. नंतर त्याच्यात आणखी सुधारणा व्हावी यासाठी 2005 साली सेकंड लॉन्च पॅड विकसित केलं गेलं आणि तिथे चंद्रयान सेकंड जे झालं 2019 ला, ते तिथूनच लॉन्च केले गेलं. Thank you sir.
नवीन नवीन तंत्रज्ञान येतं, त्याची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी, त्यातून एखादा शास्त्रज्ञ निर्माण व्हावा, हीच भावना या सर्व उपक्रमामागे आहे. अजून विद्यार्थी एक आहे, त्याच्याशी सुद्धा बोलूया. काय नक्की याची माहिती देशील?
RLVTD हे मिनिएचर मॉडेल आहे RLVTD, म्हणजे रियुजेबल लॉन्च व्हेकल. याचा मेन मोटिव्ह आहे की रियुजेबल, नावाच दिसतंय रियुजेबल, म्हणजे मेन मोटिव्ह आहे की रियूज करता यावं. हे टू स्टेज मध्ये रॉकेट आहे. खाली दिसतंय जे रॉकेट आहे आणि वरती दिसतंय ते एअरक्राफ्ट आहे. हे फक्त एअरक्राफ्ट आहे ना, ते दिसतंय ते फक्त ऑर्बिट मध्ये जातं आणि ऍक्च्युली आपण अर्थवर लँड करू शकतो परत. त्यामुळे हे इफेक्टिव्ह आहे आणि कॉस्टली पण नाही खूप. अर्थवर सारखं लँड करू शकतो, याचा अर्थ की आपण सारखं सारखं युज करू शकतो हे एअरक्राफ्ट. एअरक्राफ्ट सारखं युज करू शकतो, त्यामुळे कॉस्ट पण खूप कमी येतो. अराउंड आपल्याला पहिल्यांदा 1 kg solid transfer करण्यासाठी स्पेसमध्ये खर्च अराउंड 4 लाख यायचा, 4-4.5 लाख. तो खर्च कमी होऊन अराउंड फक्त 40,000 पर्यंत कमी होतो खर्च.
आणि रियुजेबल असल्यामुळे फक्त आपण याला दुसऱ्या रॉकेटवर कुठल्या अटॅच करून परत मिशनसाठी वापरू शकतो. लाईक आपण फ्युचरमध्ये इंडियन स्पेस स्टेशनसाठी एमिंग करत असलो तर त्यासाठी पण हे खूप इफेक्टिव्ह पडतंय. आणि इंडियन सॅटेलाइट हे तर रिपेअरिंग मटेरियल हे वर पाठवायचं असलं किंवा खाली आणायचं असलं तर हे पण त्यासाठी मदत करतं. अशी याची ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आहे.
ही काय नक्की संकल्पना आहे, कुणी हे ठरवलेलं आहे किंवा कुणी हा उपक्रम राबवलेला आहे, नेमकी यामागची भूमिका काय आहे, कोणाची आहे?
नमस्कार, मी दत्तात्रय जाधव, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराडचा मी ज्युनियर विभागामध्ये प्राध्यापक म्हणून काम करत आहे. इस्रो आणि Vigyan Bharati, Indian Space Research Organisation आणि विज्ञान भारती यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला आणि या सामंजस्य करारामधून त्यांनी एक चालतं फिरतं एक विज्ञान प्रदर्शन भरवण्यासाठी या बसची निर्मिती केलेली आहे. या बसची निर्मिती केलेली आहे याचा उद्देश एवढाच आहे की आपले जे शेतकरी बांधव आहेत, गावाकडील लोक आहेत, गावाकडील विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या मध्ये आपल्या इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनची म्हणजे इस्रोनं जे काही मॉडेल्स पाठवलेले आहेत, काही अंतराळामध्ये सॅटेलाइट्स पाठवलेले आहेत, चंद्रयान असेल, ह्या सर्वांचे जे मॉडेल्स आहेत ते या बसमध्ये आपण बसवलेले आहेत आणि या बसमध्ये ते सर्व मॉडेल्स ह्या विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी मिळतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपण आता पृथ्वीवरती आहे आणि अंतराळात जे काही यान वगैरे पाठवलेले आहेत, मॉडेल्स पाठवलेले आहेत, चंद्रयान असेल, आर्यभट असेल, रोहिणी असेल, तर ऍपल असेल, हे आपल्याला पाहता यावेत. हे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी, या अंतराळाबद्दल सर्व माहिती व्हावी, याच्यासाठी हा त्यांचा मोटो राहिलेला आहे, हे त्यांचं उद्दिष्ट राहिलेलं आहे.
निश्चितपणे याचं उद्दिष्ट काय आहे हे आता सरांनी सांगितलेलं आहे. ही विद्यार्थिनी काय माहिती आपल्याला नवीन देते सांगूया, काय नक्की हे काय आहे आणि तू याबद्दल काय सांग?
हे इंडियन रिमोट सेन्सिंग ऍप्लिकेशन आहे. ऍप्लिकेशन म्हणजेच काय तर सॅटेलाइट. त्या सॅटेलाइट मध्ये दोन सेन्सर बसवले असतात, इथे एक आणि इथे एक सेन्सर. त्या सेन्सरचं काम काय असतं तर या पृथ्वीवर असणारे फॉरेस्ट, जलस्रोत जसं की ओसियन, सी, माउंटन ह्या सगळ्याचं डिटेक्शन करतं, त्याचा फोटो घेतं आणि त्याला अनालिसिस करतं आणि त्याचं अर्थवर असणार प्रॉपर लोकेशन काय हे सांगितलं जातं. इथं सायक्लोनचा इमेज दिला आपल्याला. सायक्लोन म्हणा, अर्थक्वेक म्हणा किंवा फ्लड म्हणा, यासारखे डिझास्टर होणार आहेत याची शक्यता सांगितलं जाते. ते हे सगळं ह्या सॅटेलाइटद्वारे सांगितलं जातं.
अतिशय महत्वाची अशी माहिती हे विद्यार्थी देत आहेत. आपण काय सांगाल, काय नक्की या ठिकाणी दर्शवले?
This is the Chandrayaan 3's model. This is the Vikram lander and Pragyan rover, and this is the GSLV Mark 3, which is used as a launch vehicle in Chandrayaan 3. Chandrayaan 3 was launched on 14 August 2000, sorry, 14 July 2023, and land on the south pole of the moon on the 23 August 2023. India is the first country who softly land on the south pole of the Moon. आपण असं बघितल्याप्रमाणे आपल्या आतापर्यंत भारताकडून तीन यान गेलेले आहेत चंद्रावरती, चंद्रयान 1, चंद्रयान 2 आणि चंद्रयान 3. तर चंद्रयान 1 मध्ये आपण भारताने शोधून काढलं की चंद्रयान 1 वरती पाण्याचे मोलिक्युल्स आपल्याला सापडले. चंद्रयान 2 अनफॉर्च्युनेटली अनसक्सेसफुल ठरलं, कारण ऍट शेवटच्या पॉइंटला एका काही इंटरनेट इश्यू आल्यामुळे ते चंद्रयान सॉरी लँडर जो होता तो अचानक क्रॅश झाला ह्याच्यावर सरफेसवरती. चंद्रयान 3 मध्ये आपण त्याला अजून मॉडिफाय केलं आणि त्याचं आपण सॉफ्ट लँडिंग केलं आणि जिथं आपल्या प्राईम मिनिस्टर माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी जिथे सॉरी विक्रम लँडर लँड झालं त्या पॉइंटला शिवशक्ती पॉइंट असं नाव दिलेलं आहे. So thank you.
खरं तर देशामध्ये काय काय घडतंय, या इस्रो सारख्या मोठ्या ज्या शास्त्रज्ञांनी काम केलेल्या ठिकाण आहेत, संस्था आहेत, त्या ठिकाणी काय काम होतं हे आपल्याला जाणून घेण्याची ही चांगली संधी आहे. मित्र, तू काय सांगशील नक्की काय तू हे मॉडेलच्या बद्दल माहिती देशील?
हे इंडियन नॅव्हिगेशनल सिस्टीम आहे. हे 2006 मध्ये साईन केलं गेलं. नियरली अबाउट 175 मिलियन डॉलरसाठी हे साईन करण्यात आलं. 2018 पासून हे वर्किंग मध्ये आलं.
हे शास्त्रज्ञांविषयी गोडी निर्माण व्हावी म्हणून असे उपक्रम होणं गरजेचं आहे. ही जी सगळी विद्यार्थी आहेत हे लाईन मध्ये उभं राहिलेले, हे या ठिकाणी हे जे बस आलेली आहे, जी बस या ठिकाणी विद्यार्थी स्पेस ऑन व्हील्स या नावानं ही बस या ठिकाणी आलेली आहे, ज्यामध्ये शास्त्रज्ञांची विविध कामं दिसत आहेत. वेगवेगळे मॉडेल जे भारतीय शास्त्रज्ञ केलेले आहेत ते सगळे मॉडेल या ठिकाणी आहेत आणि निश्चितपणे ज्या वेळेला विद्यार्थ्यांना याची गोडी निर्माण होईल त्यावेळेला निश्चितपणे भविष्यामध्ये नवीन शास्त्रज्ञ तयार होण्यासाठी या उपक्रमाचा फायदा होईल. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, Karad.